अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या परदेशी नागरिकास जेरबंद करण्यास गुन्हे शाखा कक्ष तीन विरार यांना यश. दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री गस्त दरम्यान पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे यांनी गुन्हेगार वॉच पेट्रोलिंग व अवैध धंदावर कारवाई करण्याबाबत दिलेल्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे हे पोलीस पथकासह नालासोपारा पूर्व परिसरात पेट्रोलिंग करीत असताना रात्री एक वाजताच्या सुमारास आचोळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कॅपिटल मॉल जवळ एक नायजेरियन इसम हा संशयास्पद वावरत असताना पोलीस पथकाच्या निदर्शनास आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे यांनी पोलीस पथकाच्या मदतीने सदर नायजेरियन इस्माला जागीच थांबवून त्याला त्याचे नाव, गाव विचारता त्याने आपले नाव डेझमंड चिडालू ॲनिकब्लो, वय छत्तीस वर्ष, राहणार महेश अपार्टमेंट, चौथा मजला, सेक्टर सहा, एव्हरशाईन सिटी, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर असे सांगितले. परंतु त्याला सदर ठिकाणी उपस्थित राहण्याचे कारण विचारता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यामुळे सदर इस्मावर संशय बाळगल्याने त्याबाबत माननीय वरिष्ठांना कळवून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे दोन पंचासमक्ष सदर नायजेरियन इस्माची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे अकरा लाख पन्नास हजार रुपये किमतीची शेहेचाळीस ग्रॅम वजनाची फिक्कट तपकिरी रंगाची पावडर ही मेफेड्रॉन एम डी नावाचा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर नायजेरियन इस्माला पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याच्या अंगझडतीत मिळून आलेला मेफेड्रॉन एम डी जप्त करण्यात आला आहे. नमूद नायजेरियन इस्माविरुद्ध पोलीस हवालदार सुमित साहेबराव जाधव, नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन विरार यांनी सरकारतर्फे आचोळे पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असून सदरबाबत आचोळे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक पाच सहा दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ एकवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तरी वरील नमूद आरोपिताला पुढील कारवाईकरिता आचोळे पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे पोलीस उपायुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, पोलीस अंमलदार राकेश पवार, आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.